नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्लॉगमध्ये बरंच काही इंटरेस्टिंग तुम्हाला दाखवणार आहे आणि आज होणार आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचं सगळं काम. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
वॉशिंग मशीनवरती काढलं
तर सुरुवात झालेली आहे आमच्या व्लॉगची आणि रजत काय खात्यात दाखव. झालाय खाऊन? <laughs> परेचो ग्वावा.
एक नंबर.
येस, कोणी कोणी खाल्लंय हे? हे आणलं आहे प्रतिभानी महाबळेश्वरवरून.
कॉमेंट करून सांगा. हम्म महाबळेश्वरला जे जेली चॉकलेटसाठी मॅप्रोचं खूप फेमस आहे, म्हणजे मॅप्रो आहे तिथे जेली चॉकलेट्स खूप फेमस असतात, तर तिथनं आलं आहे इंडियावरनं. काय चालू आहे तुमचं?
आता आमचं डेकोरेशनचं सगळं काम सुरू आहे आणि <laughs> आम्ही काय साडी घालणार आहे काय नाही ते सगळं डिसाईड करतोय.
अरे वा, सिरीज पण आणली आहे, माळा पण आणल्या आहेत लाईटच्या. छान छान छान.
पॅकिंग करणारा तूच होता,
येस.
हुशार.
नवीन ड्रेस पुढच्याला लाल कलरचा घ्या, लाल कलर चांगला दिसतो थोडा.
कसं मी करत असेल दरवर्षी विचार कर.
प्रतिभा, ड्रेसची ओढणी पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे.
आजूबाजूला माझी इतकी इन्स्पिरेशन आहे.
काय विचार चालू आहे मग तुमचा?
हम्म रांगोळी कुठे ठेवायची टेंटेटिव्ह.
ही छान आहेत ना, ही मस्त आहे.
हे रजतने आणले मागच्या वर्षी.
रजतचा चॉईस भारीच
मी आणले हे?
मग तुला म्हटले होते हे जगामगा काऊन आणले म्हणून,
असतो.
मग जे आणले मला ते नाही आठवत.
कारण
लावा.
त्याला अजूनही त्या मोगऱ्याचा वास येतो पण.
अरे तुम्हाला ते वास नाही दिले ना, समजा हजार रुपयाचं
अरे बापरे, काय
एरंडेल तेल.
अत्तरच आहे ना हे?
अत्तरच्या नावाने एरंडेल तेल दिलेलं आहे आम्हाला.
खरंच का?
हो
काय व्हिडिओ मध्ये इजिप्त मध्ये गेल्यावर फसवतात म्हणून लोक.
स्मेल नाही येत?
हो येतं का? पण तेवढं लाईट दहा दहा हजाराच्या म्हणा.
नाही, आणि आम्ही आधी एक युरोपियन बाईचा व्हिडिओ बघितलेला ना, तर ती पण तिने सांगितलेली की काही
तुम्ही उघडलं नाही का त्याला? मे बी उघडल्यावर येईल.
नाही नाही, उघडलेलं मी.
खरेदी करू नका तिथे, आपल्याला काही किंमत सांगता आणि काही खरे असेल अशी गॅरंटी नाही.
हो.
ते त्यांना सांगताना असं सांगितलं आणि ऍक्च्युअल मध्ये वेगळंच दिलं.
हा, तर आता बॉबी आणि त्याची आई इंडियाला गेले होते आणि जाताना त्यांचं इजिप्तमध्ये लेओव्हर होता. तर इजिप्तला ते पिरामिड्स बघायला गेले. तिथेच होतं का मार्केटमध्ये पिरामिडच्या आसपास?
हम्म.
तर तिथे हे परफ्यूम म्हणून त्यांना सांगितलं, दाखवताना वेगळंच दाखवलं आणि सांगितलं की खूप छान आहे वगैरे, स्किनसाठी वगैरे चांगलं आहे असं पण सांगितलं त्यांनी. आणि ह्या तीन बॉटल्स आहे आणि असा बॉक्स दिला आणि त्याचे दहा हजार रुपये घेतले. आणि हे ऍक्च्युली आतमध्ये अशा बाटल्या आहेत आणि हे आतमध्ये ग्लिसरीन सारखं वाटतंय ऍक्च्युली.
कॅस्टर.
आणि त्याला परफ्यूमच्या नावावर काहीही नाही लिहिलं वगैरे पण आहे याच्यावर काहीतरी पॅलेस कुठला तरी सँडलवूड परफ्यूम, पण असं काहीही स्मेल येत नाही त्याचा.
आणि
तो आप इसके बारे में क्या कहना चाहोगे?
आणि माहितीये का त्यांना इजिप्तचं प- एक पिरामिड दाखवलं म्हणे काहीतरी पंचेचाळीस मिनिट आणि नंतर म्हटलं म्हणे मोठी फॅक्टरी आहे परफ्यूमची, तिथे घेऊन नाही, तिथे पंचेचाळीस मिनिट एक्सप्लेन केलं.
हो.
पहिले एक पिरामिड दाखवलं आणि परफ्यूमच्या फॅक्टरीमध्ये नेऊन एक्सप्लेन केलं आणि हे असं. आणि अशा अगोदरही व्हिडिओ आहेत म्हणते इंटरनेटवर की इजिप्तमध्ये फसवतात.
इजिप्त मधलं ते सगळीकडे टुरिस्ट स्पॉट जिथे पण असले तिथे गंडवतातच. बॉबी काय आहे?
तेल आहे, परफ्यूम आहे.
कशाच
क्या बताऊ, क्या बताऊ, बताओ बताओ.
कसं लावणार आहे सांग ना.
हे मी आता असा विचार करत आहे, इथे एक लावायचा असा, ठीक आहे, आणि नंतर हा म्हणजे लावत आहे आणि दुसरा असा लावायचा असं.
आणि विचार नाही करता लावते तू, दुसऱ्याचा विचार करताय.
चांगलं वाटेल ना प्रतिभा?
हो, पण सेम आपल्याकडे आहेत का तसं खाली थोडस?
हो हो आहेत ना, दोन्ही
चांगलं दिसेल. हो आहेत आहेत, दोन्ही कलरचे आहेत.
आहेत ना.
कलरच्या. मी चार चार आणलेत बहुतेक, मला असं वाटतं. हे बघ कसं वाटतंय, टेबल
हो आहे, पुष्कळ आहे.
नाही ते आहे.
भरून जाईल छान.
छान छान दिसतंय.
हो, बाबा ह्याच्यात पण एक आहे
आणि हम्म
हो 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 आहे आहे.
आपलं.
तर असं
येस चालतंय.
चांगलं वाटेल ना,
हो हो.
हो हो
असं लावू आपण पूर्ण.
सुंदर.
आणि आता पहिले मी हे लावून घेते येलो वाले.
ओके.
तर हा गणपती तुम्हाला दिसतो आहे आणि या गणपतीच्या मागे जो बॅकग्राऊंड आहे ते पेपरनी बनवलेलं आहे. आणि हा गणपती आहे क्लेचा. आणि हा प्रतिभाला गिफ्ट आलेला आहे, त्यांची फ्रेंड आहे रुपाली, त्यांच्याकडनं. आणि त्या खरंच खूप जास्ती टॅलेंटेड आहे, म्हणजे त्यांच्या घरी आम्ही व्हिजिट केलेलं आहे. तर त्यांच्या घरी अशा भरपूर गोष्टी ज्यांनी त्यांनी ज्या बनवलेल्या आहे आणि त्या क्लासेस पण घेतात आणि विकतात पण. तर त्यांचं फेसबुक पेज आहे बहुतेक, ते मी ॲड करेल.
देवरूपी म्हणून आहे, देवरूपी कलेक्शन.
हा ओके. तर त्या तर त्यांचं फेसबुक पेज आहे देवरूपी कलेक्शन म्हणून. तर जर कोणाला ऑर्डर करायचं असेल किंवा कोणाला क्लासेस करायचे असतील, आणि ते खाण्यामध्ये पण म्हणजे स्वयंपाकामध्ये पण एकदम खूप छान आहेत. कोणत्या कोणत्या तरी एका शो मध्ये पण आल्या होत्या, आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये मध्येच होत्या ना, तर आम्ही सारे खवय्ये या शो मध्ये पण त्या आल्या होत्या.
आम्ही सारे खवय्येच होता ना? हो.
तर त्यांच्या पेजला तुम्ही व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला कळेलच. तर हे खूप छान आहे. वाव, ऊन आलं तर किती छान दिसते बघ चेहऱ्यावर.
तिथंच आहे कुठेतरी बघ.
हम्म.
हम्म? तो रंग झाकला जातोय तरी पण राव.
मग ते कापड बिपड घ्यायची काही गरजच नाही.
कुठं? हो, खाली.
काम न करणारा आणि फक्त फोन व्हिडिओ मध्ये येणारा मुलगा म्हणजे हा हा.
पण नको ते पाकळ्यांचं गणित विसरून जायचं आपण.
एवढं आणलं.
<laughs>
बॉबी पाहायला लागला काय झालं म्हणून. हा पहा एक कामचोर मुलगा.
खूप काम करून थकलेला दमलेल्या बॉबीची कहाणी तुला.
म्हणजे खरंच असं कोणी ऐकेल तर काय म्हणेल, बापरे मुलाकडनं किती काम करून घेतात ना,
बघा ना, ते काय आता सांगायचं.
काय लेबल पाहून दे इकडे.
असं म्हणजे वाटेल कोणाला.
तुझ्यावर सलील कुलकर्णींनी गाणे पण लिहिलंय ना,
आ?
बॉबी दमलेल्या बॉबीची तुला.
दमलेल्या बॉबीची ही कहाणी तुला.
वा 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 वा.
वा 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 वा, चुकलं तर बोंबला सगळेजण माझ्या नावाने. काय?
पुढची वाली पकडायची होती.
आता आम्ही निघालो जस्ट घरून आणि अमृत रेस्टॉरंट मध्ये जाणार आहोत. छान जेवण करणार आहोत खूप दिवसानंतर. मस्त मँगो लस्सी, एक नंबर.
त्यांना अडवतोय त्यांचा परत.
येस,
मँगो लस्सी म्हटल्यानंतर सगळ्यांचे चेहरे पहा. <laughs> आणि हा ब्राउनी <laughs> याचा फिक्स आहे, ब्राउनी खाणार आहे. चला बघू.
आणि केक पण आपण घरीच ठेवला
आमच्या दोघांचं भांडण सुरू आहे इथे, डिबेट सुरू आहे.
काय
खूप दिवस झाले मारलं नाही.
या दोघांची. तर ॲक्च्युली आज आहे ह्याच्या पप्पांचा बर्थडे आणि आम्ही केक घेऊन तिथे जाऊ असा विचार केला होता, पण अनफॉर्च्युनेटली जो केक आहे ते केकचे शॉप्स एक दूर होते, कारण इथे आपल्या इंडियात असतं तसं प्रत्येक गल्ली गल्लीत केकचं शॉप तसं इथे नसतं.
गेला बघितलं नाही तुम्ही हेलिकॉप्टर होता तर अरे खोटं का बोलत
मग सुपर मार्केटमध्ये गेलो आणि तिथे होता पण अगदी एक अल्कोहोलवाला होता आणि दुसरा जो होता तो लेमन फ्लेवरचा होता, जो की आम्हाला नको होता. मग जे फ्रोझनवाले असतात ते मध्ये एक पण केक घेतला.
तुझी आली जा.
आणि मर्सीपान तुम्ही ऐकलं असेल, आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलं होतं, ल्युबेकच्या व्हिडिओजमध्ये, की मर्सीपान जो फ्लेवर आहे त्या फ्लेवरचा केक घेतलेला आहे. तर आता आम्ही तो केक घरी ठेवला. आधी आम्ही रेस्टॉरंटमध्ये जाऊ, रेस्टॉरंटमध्ये जेवण करून परत येऊ, मग रात्री आल्यावर आपला औक्षवान आणि केक कटिंगचा कार्यक्रम करू.
हा प्लॅटफॉर्म जो आहे ना, हा थोडा वेगळाच आहे इथला. याच्या या साईडनी पण ट्रेन येते आणि इकडनं पण ट्रेन येते एकाच प्लॅटफॉर्मवर. हा जरा वेगळा प्लॅटफॉर्म आहे.
हम्म, छोटी वाली आहे बाकी नाही मोठी वाली.
टाइमपास सुरू आहे यांचा.
Enjoy your meal. हा
Thank you.
पहिल्यांदा आपल्याला जसं जे सॅलड मिळालेलं ना त्याचा फोटो काढायला पाहिजे होता.
तसं परत
हो, तसं कधी मिळालंच नाही, नाही का सॅलड?
त्यांना कळले हे आले आता एकदा, नेक्स्ट टाइम नाही जायचं.
तर बहुतेक स्कॅन होत असेल त्यांच्याकडे एंट्रीला, फर्स्ट कस्टमर एका रिपीट.
मास्क घालून यायला पाहिजे पुढच्या वेळेस.
तुमची भाजी नाही आली ना रे? आली वाटत.
नाही काय
भारी
हम्म, भाजी छान आहे.
छान आहे ना भाजी?
भाजी चांगली आहे.
पहिलेच भाजीत काजू लागला, समोस्यात नाही लागलं तर भाजीत लागलं.
पण पण चांगले आहे आज.
Happy birthday to you, happy birthday dear Shammi, happy birthday to you.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you,
हात करा.
thank you.
Thank you भैया, बहुत बहुत अच्छा लगा.
Thank you so much.
देखना हाथ को झटका लग जाएगा, नहीं तो फिर ठंडा होने दो.
याला फूक मारते.
नाही, मी मी लावणार मी लावणार.
खाली चड्डी नको.
घनश्याम दरडे दरोडे.
<laughs>
लाव केक लाव, हे मेणबत्ती लाव.
अशी आहे ती.
हा मारा फूक. थांबा इले. ए ये लवकर,
काय करताय?
मेणबत्ती काढताय, हे फूक व्हिडिओ काढताय.
फोटो काढतो मी.
हो घ्या, करा फूक मारा, मारा की फूक.
ओके. Birthday to you.
Happy birthday to you Shammi, happy birthday to you.
तर आत्ता जस्ट आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि केक पण सरप्राईज होता त्यांच्यासाठी, त्याच्यामुळे मगाशी नाही केक कट करता आला, कारण ते बाहेर गेले होते आणि तिकडनंच मग हॉटेलमध्ये आले आणि त्याच्यानंतर ऑप्शन पण <laughs> आलं होतं. तर मग आम्ही आताच केलं, छान बर्थडे सेलिब्रेशन झालं. रेस्टॉरंटमध्ये पण खूप छान जेवण होतं, मनसोक्त जेवण झालं. खूप दिवसानंतर लस्सी वगैरे जसं पाहिजे तसं जेवण मिळालं. आता ऑलमोस्ट पावणे बारा झालेले आहे, झोपायची वेळ आहे, पण म्हटलं व्हिडिओ एडिट करून घेते आमच्या प्रवासाचा, कारण तो व्हिडिओ अपलोड करायचा राहिलेला आहे. मध्ये प्रवासाचे व्हिडिओ, इथले व्लॉग्स येतील आणि मध्ये मध्ये जे जर्मनीमध्ये नोकरी आहे त्याविषयी थोडंसं मी तुमच्यासोबत अपडेट करेल, म्हणजे होतकरू लोकांना मदत होईल माझ्या त्या व्हिडिओजमधनं. तर चला मग आजचा व्लॉग मी इथे एंड करते. प्रवासाचा जो व्हिडिओ आहे त्याचा एंड करायचा राहून गेलो होतो, कारण आम्ही आलो त्याच्यानंतर जेवण खावण गप्पा गोष्टी इतक्या दिवसानंतर भेटलो होतो, तर रात्री दोन वाजले आम्हाला झोपायला. व्हिडिओचं एंड करायचं विसरून गेलो होतो, सॉरी फॉर that. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण उद्या सकाळी रोजच्या वेळेवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.